ती जे दिसत आहेत थोडेफार घर तिथं रतनवाडी आहे हा गणेश दरवाजा आहे दुपारचे दोन वाजले आपण आता रतनवाडीमध्ये आलो गावातून आपण थोडं फुड आल्यानंतर हे पाहू शकतो आपणाला गड पाहायला भेटत आहे आपणाला प्रवरा नदी डाव्या साईडला ठेवत पूर्ण जायचं आहे i

दुपारचे दोन वाजले आपण आता रतनवाडीमध्ये आलो आहे गावातून आपण थोडं आल्यानंतर हे पाहू शकतो आपणाला गड पाहायला भेटत आहे त्या ठिकाणी नेड आहे नॅचरल नेड अशा रस्त्याने जायचं आहे आपल्याला गडाच्या दिशे इथून जायचं आपण असं प्रवरा नदी आपणाला साथ देत असते या प्रवरा नदीच्या काटाकाटाने जायचं आहे गडाच्या दिशेने सव्वा दोन वाजे चार सव्वा चारपर्यंत पर्यंत जरी पोचलो तरी आपण त्या ठिकाणी गणेश दरवाजा आहे छत्रपती शिवाजी महाराज जय नाला प्रवरा नदी ना डाव्या साईडला ठेवत पूर्ण जायचं आहे व पुढे गेल्यानंतर ले लेफ्ट साइडने आपल्याला गणेश दरवाजातून जायचं आहे सपरावर रत्नादेवीचं मंदिर आहे त्याच्या बाजूला प्रवरा नदीचा उगमस्थान आहे आपणाला लेट झाला त्यामुळं आपण जरा लवकर जात आहोत गडबड हे छोटासा डॅम आपणाला डाव्या साईडला ठेवत चालत राहायचं चला चला छोटा सैनिक छोटा मावळात आपण अर्धा पाऊन तासाची चाल केल्यानंतर एक हॉटेल आहे असं आपणाला आज फ्रायडे आहे गुरुनानक जयंती त्यामुळे बंद आहे हे बघा अशा ठिकठिकाणी थीक जागोजागी दिशादर्शक दाखवण्यात आले आहेत हे पा हे हे फॉलो हे असे फॉलो करत जा धरणाचं बॅक आहे व त्याच्या आतल्या बाजूला रत्तनवाडी आहे आणि हा छोटा धबधबा बरेच ट्रेकर ह्या धबधब्यापासून राईट साईडला जातात व ती जंगलवाट फसवी आहे तर त्यात लेफ्ट टर्न मारून आपल्याला सरळ आल्यानंतर पंधरा मिनट आल्यानंतर ही अशी हॉटेल मामा बांचे भाचे टपरी आहे व इथून राईट टर्न मारायचा व इथून पुढं आपल्याला चुकण्याची शक्यता नाही जवळपास आपला नेम्यापर्यंत बोलावे लागेल फिफ्टी पर्सेंट आपला किल्ला झाला आहे चढायचा आपला वाजून गावातून एक झाला आम्ही चालू केलेला ट्रेक समोर नेढे तिथं तिथं जायचं आपल्याला त्यावर अशा भरपूर फशव्या वाट आहेत परंतु जी प्रॉपर वाट आहे त्या प्रॉपर वाटेनंच यायचं आहे आपणाला आपण ह्या अशा दुसऱ्या टपरीपर्यंत पोहोचून गेलो दीड तासात आपण असा आपण हा बोर्ड पाहू शकतोय रतनगडाचा त्या ठिकाणी पोचून गेलो असे गडाच्या दिशेने प्रस्थान करू आपण जंगलवाट आहे ग्रुपने आला तर जास्त सोयीस्कर होईल दोन तासात आपण आता ज्या सिड्या आहेत पायरी मार्ग त्याच्या अपे पोचून गेलो मला या इथून वर जायचं इथून वर व याचं जायचं आपल्याला वर गेल्यानंतर तसंच गडाच्या दिशेने बराच मोठा किल्ला आहे अशा शिड्याने जायचं शिड्या चढण्याच्या अगोदर आपणाला इथं एक ही अशी विरगळाचावी पाहायला भेटते जय आणि अनुज येत आहेत ती जे दिसत आहेत थोडेफार घरं तिथं रतनवाडी आहे रतनवाडीतून आपण तो पूल क्रॉस केला व तसंच आपण हे प्रवरा नदीचे पात्र डाव्यात आला धरत धरत सरळ ह्या अशा जंगल भागातून पूर्णतः आपण आता या शिडीच्या मार्गापशी पोचून गेलो हा गणेश दरवाजा आहे या गणेश दरवाजापशी पोचून गेलो साधारण इथपर्यंत येण्यासाठी आपणाला दोन तासाची वेळ गेली आहे गडाच्या पायऱ्या अशा आपणाला पाहायला भेटत आहेत व बाजूने आपल्याला प्राचीन पायऱ्यासुद्धा पाहायला भेटत आहेत ही असा नवीन मार्ग आहे व असा मार प्राचीन मार्ग आहे अशा प्राचीन पायऱ्याने आपण वर येऊ शकतो थोड्याशा इथे फक्त इथं सावधगिरी न्यायचं आहे खाली पाच जंगल गणेश दरवाजावर आपल्याला असे गणेश शिल्प पाहायला भेटत आहे गणेश दरवाजा आल्यानंतर वर सुद्धा आपल्याला शिल्प पाहायला भेटतात त्या ठिकाणी शिल्प हे परत प्रवेश करू इथून आपल्याला तर परत हे पाहून झाल्यानंतर इथे एक आहे शिडी मार्ग पुन्हा आहे परत मार्गाने वर जात आहे आता आपण गडावरचे मुख्य मंदिर रत्नादेवी मंदिर हे पाण्यासाठी जातात एक असं तर बोडलेलं आहे व इथून आपल्याला सरळ जायचं रत्नादेवीचं मंदिर इथं रत्नाई असं लिहिलं आहे इथं रत्नाईचं मंदिर एक असं मंदिर चला आपण आता पुढील बाजूच गोवा आहे ती पाहून घेऊ द्या पाणी टाकायचं याची एक रूम आहे हनुमान शिल्प तसेच एक खाली शिल्प हे व नक्षीकाम पूर्णता आहे आणि या बाजूला तर गणेशाची अशी छत्रपती शिवाजी महाराज गणेश दरवाज्यातून वर आल्यानंतर अप्रतिम हे शिल्प हनुमानराय आपला व गणेश खूप सुंदर आणि इथे एक आपणाला असं शिल्प पाहिला भेटत आहे इथून आपण आता राणीचा हुडा म्हणतात त्याला त्या ठिकाणी पोचून जाऊ शिवाजी छत्रपती संभाजी महाराज की मादेव। हर हर मादेव। हर हर मादेव। चला जयघोषात आपण गडावर जाऊ आपण आता राणी चौडा हा पाहिला असा राणी चौडा म्हणजे बुरुजच येतो पण त्याला नाव राणी चोड्याच्या आत आलो आपण या ठिकाणावरून सर्व बाजूला आपणाला लक्ष ठेवता येत रतनगडाच्या आपण राणीचा आहे हा व राणीच्या होड्यांमध्ये आपण आता जेवण करत आहे संध्याकाळचे पावणे पाच वाजत आले जेवण करून आपण पूर्ण केला पाहणार आहे हा आपला छोटा सैनिक बघा तर आता आपण गडफेरी करण्यास सुरुवात करू ते आपणार असं पाण्याचा टाका पाहायला भेटत आहे एक पाण्याचा टाक असं आहे तिकडं आहे या ठिकाणी आपल्याला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत राणीच्या उड्यापासून आपण पाच मिनटं अशा रस्त्याने आल्यानंतर प्रवरा नदीचा उगमस्थान आपणाला पाहायला भेटत आहे या ठिकाणी आपणाला हे पाण्याचं टाकं त्याच्या बाजूला नंदी आणि शिवपिंड पाहायला भेटत आहे नंदी पाण्याच्या टाकाने नंदी पाहायला भेटत आहे येथील येथील पाणी पिण्यायोग्य आहे या ठिकाणी आपणाला महादेवाचे पिंड नंदी आणि हे पाण्याचे टाका पाहायला भेटते या वरच्या बाजूस निळे तो गणेश दरवाजा आहे तो गणेश दरवाजा पार करून तसंच वर आलो रत्नादेवीचं मंदिर पाहिलं व तसंच ह्या अशा या दरीच्या रस्त्याने सरळ येऊन या नेड्यापाशी पोचून जातो हा त्र्यंबक दरवाजा त्र्यंबक दरवाजाचा आपण आता खालील भागात जाऊ पूर्ण कात कुरवी अप्रतिम ओ अप्रतिम जेवढी तारीफ सवपास झाले हे पाहू शकतो अशा पायऱ्या फोडलेल्या आहेत हे पूर्ण हे तर पूर्ण अशा फोडलेल्या पाहायला भेटतात दरवाज्यातून आता एंट्री केल्यानंतर स संध्याकाळच्या वेळेस दरवाजा बंद करण्यासाठी अशा पॅप पाहायला भेटत आहेत अप्रतिम खूपच अप्रतिम जा पाणी जाण्याची सोय केली असा त्र्यंबक दरवाजा सूर्य मावळतीला जात आहे त्र्यंबक दरवाजा पाहून आपण जाऊ ते नेढ्यावर त्र्यंबक दरवाजा आहे या त्र्यंबक दरवाज्याची जेवढी चुती करताल तेवढी कमी आहे तणगडाच्या नेड्याकडे चाललाय आपला छोटा आपला तनगडाच्या आपण आता नेड्यावर उभे आहे आणि सनसेट पाहत आहोत हा तर आता आपण गडावरचे जे मेन उंच स्पॉट आहे नेडा आहे तिथे पोचलेलो आहे व इथून सनसेटचं विहंगम दृश्य आपल्याला दिसत आहे हे पहा उजव्या बाजूला पाहिलं तर एम केची रेंज आहे तसंच आपणाला हरिश्चंद्र जर वातावरण चांगलं असेल तर हरिश्चंद्र वगैरे पाहता येईल नेड्याच्या पाठीमागच्या रस्त्याने पण आता खाली उतरते आहे उतरून खाली आल्यानंतर या बाजूला काही अवशेष नाहीत सरळ आपण या अशा रस्त्याने डाव्या बाजूने आपल्याला आता जायचं आहे पाण्याची टाकी आणि बाकीचे अवशेष पाहायला भेटणार आहेत खाली आल्यावर लगेच एक पाण्याचं टाकं पाहिलं भेटतं हे मोठं वरच्या बाजूस निड आहे अशा रस्त्याने खाल्लेलं एक असं हे पाण्याचं ते भेटत व रस्त्याने न जायचं आहे असं रूम आहे व त्याच्या आतमध्ये सुद्धा एक रूम आहे रूम पाहिला भेटतो आपल्याला आता आपण आला आल्यानंतर या बाजूला पिण्याचं पाणी या आपण आतमध्ये दोन रूम आहेत आत जास्त आम्हाला अंधार पडत आला आहे त्यामुळे जास्त बघता आलं नाही तरी आम्ही दोघं चालू याची सोय केलेली पूर्णपण हे पाण्याचं टाकं पाहिलं व आपण आता असंच पुढील बाजूच जाऊ खाली पाहिलं तर अजून गवतसुद्धा सुकलेलं आपणाला दिसत नाही तसं पुढं आल्यानंतर लगेच पाण्याच्या टाक्यांचा खूप मोठा समूह पाहायला भेटतो आपल्याला इथं आठ ते दहा पाण्याचा टाक्यांचा समूह आहे तो एक एक करत पाहू आपण एक दोन इथे एक तीन आहे हे तसंच पुढंसुद्धा सुद्धा नाहीत दोन पाण्याच्या टाक्यांचा समूह इथं आहे या हे सहा पाण्याचा टाक्यांचा हा समूह पाहिला इथं आहे खूप मोठा समूह आहे हा आठ ते दहा पाण्याचा टाक्यांचा समूह व त्याच्या बाजूला आपण आता या कोकण दरवाजा त्याच्याजवळ पोचून गेलो आहे कोकण दरवाजापाशी आम्ही आता पोचून गेलो खालील भाग पाहिला तर आपल्या काळजात धाडका बसेल अशी आणि समोर तर बापरे या सह्याद्रीचं रूप काही शब्दात सांगणं खूप कठीण आहे द्या दरवाज्यातून आपण आता बाहेर असं त्या बाजूलासुद्धा तटबंदी आहे व समोर आणि चवढा म्हणजे आपल्या आता सर्व पाहून झाले हे पाणी सुद्धा आहे त्याच्यात बरेच टेकर इथं सुद्धा राहतात आणि याही बाजूला पाण्याचा आहे चार पाण्याचा टाक्यांचा समोर येत हे का एक दोन तीन चार आपण आता कडीलूट पॉईंट आहे त्या ठिकाणी जाऊ मुड उतरायला सुरुवात करू कडीलूट पॉइंट आहे खाली वाले बा कडीलूट पॉईंट पूर्ण खाली उतरायचं कुठला समोर कात्राबाई कळसुबाई ह्या बाजूला आहे ना, ना अच्छा एम के च्या फुरशी शिरपुंजाचा बैरोगड तो शिरपुंजाचा बैरोगड पाठीमागं पहिला भेटत आहे आपल्याला किल्ला झालेला आहे आपला कसा वाटला किल्ला चांगला काय अनुभव घेतला कसा वाटला काय कसा वाटला एक्सपिरियन्स काय वाटला तुला खूप भारी खूप भारी वाटला <laughs> तर रत्नाबाई मंदिरात आज जात होतो त्या ठिकाणी असं होल आहे मंदिराचे बाहेरच्या बाजू इथे आपण झोपू शकतो मंदिरात आल्यानंतर याची आपल्याला मूर्ती पाहायला भेटते आता दर्शन घेऊ आपण व दर्शन घेऊ परतीच्या प्रवासाला निघू असा छोटासा रत्नबाईच्या मंदिरामध्ये आपण आता व गडफिरी पूर्ण गेली आपण आता सर्व गड पाहिलं व परतीच्या प्रवासाला निघू आपण आता उतरण्यास सुरुवात करत आहे खाली बघा सहा वाजून वीस मिनटं झाले आपण ह्या दरवाज्याच्या पशी आता पोचत आहे आपणाला कमीत कमी दीड ते पाऊण दोन तासाची वेळ लागणार आहे या शे शेड्या उतरून पूर्ण खाली आलो ते पहा ही शेवटची शेडी आता खाली आलो पूर्ण आपण दुपारी अडीच वाजता आपण ट्रेक चालू केला होता आता वाजले साडे अठरा तरीचे व गड उतरून आपण आता पूर्ण खाली आले जय कसं काय रे बाबा रस्ता चुकल्यामुळे काय झाली अवस्था जे बाहेर वाईट खूपच पाणी होत तरी पायाचे काय हाल झाले ते आमचं आम्हाला माहिती आहे खूप अवघड <laughs> व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक ला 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 करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांबरो व शेअर करा जय हिंद जय महाराष्ट्र